नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHI या यूट्यूब चॅनलवर. श्रावण महिना सुरू असल्यामुळे बहुतांश घरामध्ये नॉनव्हेज बनलं जात नाही. आज आपण एक अशी रेसिपी पाहणार आहोत, तिची चव नॉनव्हेजपेक्षाही काही कमी नाही. श्रावण महिना असल्यामुळे बाजारात भरपूर प्रमाणात श्रावणी घेवडा उपलब्ध असतो. तर आज आपण या श्रावणी घेवड्याच्या बियांची रस्सा भाजी कशी बनवायची तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे पाहणार आहोत. आणि या पद्धतीने ही आमटी अगदी नॉनव्हेजसारखीच अतिशय भन्नाट चवीची बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही आमटी बनवण्यासाठी इथे आपण पावशेर म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम घेवड्याच्या शेंगा घेतल्या आहेत. यालाच वाघा घेवडा किंवा ओला राजमाही बोलतात. या शेंगा घेताना लक्षात ठेवायचे, जास्त जून निब्बर घ्यायच्या नाहीयेत. या पद्धतीने हिरव्या कलर असणाऱ्या परंतु भरीव घ्यायचेत, सोलून त्यातील बिया स्वच्छ धुवून घ्यायचेत. या घेवड्याच्या बिया आपल्याला कुकरमध्ये थोडंसं पाणी आणि मीठ घालून शिजवून घ्यायचे आहेत. जास्त गाळ करायचं नाही, बिया बिया फुटू नये तिथपर्यंतच आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. या बिया शिजायला जास्त वेळ लागत नाही, कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये हे परफेक्ट शिजलं जातं. तोपर्यंत इकडे मसाल्याची तयारी करूया. मसाला बनवण्यासाठी आपण इथे घेतला आहे एक मोठा कांदा, एक छोटं टोमॅटो किंवा अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे, दोन लसणाचे छोटे कांदे म्हणजे दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्यात, एक इंच आलं, दोन हिरवी मिरची, दोन खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा जिरे घेतले आहेत. आता आपण मसाला भाजून घेऊया. त्यासाठी इथे एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. आपण खोबरं घेतलेले त्याचे पातळ काप करून घ्यायचेत किंवा खिसून घेतलं तरीही चालेल आणि तेलामध्ये ते छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने खोबरं भाजल्यानंतर याच्यामध्येच कांदाही आपल्याला उभा पातळ कापून भाजून घ्यायचा आहे. कांदाही आपल्याला मध्यम आचेवरच चांगला परतून घ्यायचा आहे. नेहमी भाजीसाठी आपण जेव्हा कांदा खोबरं हे भाजून घेत असतो तर ते मंद आचेवरच भाजावं, त्याने भाजीची चव अजूनच वाढते. कांदा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर घालायची आहे, तेही आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आता अर्धा टोमॅटो घेतला आहे, तोही घालून घ्यायचा आहे आणि दोन हिरवी मिरची घेतली आहे, तेही घालून घ्यायचे आहे. आणि याच्यामध्येच आपण तीळ आणि जिरे घेतलेत, तेही घालून घ्यायचेत आणि हे सर्व एकत्र पाच मिनिटांसाठी आपल्याला चांगलं एकजीव परतून घ्यायचं आहे. इथे आपण तीळ आणि जिरेही वापरले, जे आपण मटणासाठी पण वापरतो, याने भाजीला खूप छान चव येते. मसाला भाजून झाल्यानंतर थोडा कोमट होऊ द्यायचा आहे आणि नंतर एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. प्रथम खोबरं बारीक करून घेऊया, कारण खोबरं कांदा एकत्र बारीक होत नाही. खोबरं बारीक करून घेतल्यानंतर त्याच्यामध्येच कांदा आणि आपण सर्व मसाला भाजला आहे तो घालून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकदम एकजीव बारीक वाटून घ्यायचा आहे. मसाला जेवढा एकजीव बारीक वाटला जाईल तेवढी भाजीला छान चव येते, त्यामुळे मसाला आपल्याला या पद्धतीने एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. इकडे आपल्या घेवड्याच्या बियाही एकदम परफेक्ट शिजल्या आहेत. या बियांचा गाळ न होता आपल्याला त्या शिजवून घ्यायच्यात. जादा गाळ झाला तर भाजीला एवढी छान चव लागत नाही.
आता भाजी फोडणी देण्यासाठी इथे आपण चार मोठे चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे आणि नंतर हा वाटलेला मसाला घालून घ्यायचा आहे. मसाल्यात थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची, याने भाजीला खूप छान चव येते. मसाला या पद्धतीने आपल्याला एकदम तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि इथं आपण जास्तीचे मसाले वापरले नाही आहेत, फक्त घरगुती काळं तिखट घेतलं आहे दोन मोठे चमचे आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे, ते घालून घ्यायचं आहे आणि हे मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला परतल्यानंतर आपण या उकडून घेतलेल्या बिया आहेत त्या याच्यामध्ये घालून घ्यायचेत. गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे. ही भाजी आपल्याला जास्त पातळही बनवायची नाही आहे आणि एकदम घट्टही बनवायची नाही. या पद्धतीने याला आपल्याला रस्सा बनवायचा आहे. ही भाजी पातळच छान लागते. ही तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. त्यामुळे इथे आपल्याला रस्साच बनवायचा आहे. भाजीला उकळी आल्यानंतर पाच मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजीला छान तर्रीही सुटली आहे आणि कलरही खूप छान आला आहे. तुम्हाला अजून लाल कलर हवा असेल तर इथं तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकता. इथे आपण कोणतेच गरम मसाले वापरले नाही आहेत, फक्त घरगुती काळं तिखट वापरले, त्यानेच या भाजीला खूप छान चव येते. आपल्याला एवढी घट्ट अशी ही भाजी बनवायची आहे. अशा प्रकारे आपली अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि नॉनव्हेजपेक्षा चवीला कमी नाही अशी श्रावणी घेवड्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटत जाईल.